गेल्या कोविड काळात आरोग्य विभागाला अक्षरशः नागरिकांनी देवाची उपमा देत अग्रस्थानी बसवले होते. मात्र यंदाच्या वर्षी खाजगी असो की सरकारी या दोन्ही आरोग्य विभागातून प्रचंड प्रमाणात विविध भ्रष्टाचार उघडकीस येत असल्याने रुग्णांबरोबरच नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. एकीकडे ऑक्सिजन अभावी अनेक रुग्ण दगावत असताना सिन्नर ग्रामीण रुग्णालय येथील प्रशासनावर ऑक्सिजन सिलेंडरच गायब करीत असल्याचा आरोप सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे. मागील वर्षीच्या कोरोना काळात एकही रुग्ण न दगावलेल्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात यंदाच्या वर्षी येथील सर्व कारभार येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी स्वीकारताच एकही दाग नसलेल्या रुग्णालयास नजर लागली आणि मनमानी व भ्रष्ट कारभाराचा फटका नागरिकांना आपला जीव गमावून द्यावा लागत असल्याचा आरोप व्हायला लागला. एवढे कमी की काय, मृत व्यक्तीच्या नातेवाईकांकडून अंत्यविधीसाठी अव्वाच्या सव्वा रकमेची लूट संगनमताने सुरू झाली. त्यानंतर पक्षपात करून रुग्णांवर लक्ष देणे असा आरोप देखील झाला. रेमडेसिवीर इंजेक्शनच्या वाटपात देखील भ्रष्टाचार होऊन त्या चढ्या भावात रुग्णालयाच्या बाहेर विकल्या जात असल्याचा आरोप झाला. इतक्या कमी होत्या की काय, ज्या ऑक्सिजनसाठी अख्खा देश विविध उपाययोजना करण्यात व्यस्त आहे अशा ऑक्सिजनचा भ्रष्टाचार देखील काही शिवसैनिकांनी उघडकीस आणला. चक्क ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून 9 ऑक्सिजन सिलेंडर गायब झाल्याची धक्कादायक बाब शिवसैनिकांनी उघडकीस आणल्यानंतर येथील बेजबाबदार अधीक्षिका यांनी गैरसमजुतीतून रिकाम्या सिलेंडर नेण्याऐवजी भरलेल्या सिलेंडर कर्मचारी यांनी नेल्याचे उत्तर मिळाल्यानंतर सुमारे 100 ते 125 शिवसैनिकांनी गुरुवारी रोजीच्या रात्रीच्या सुमारास रुग्णालयाच्या आवारात ठिय्या आंदोलन केले. दरम्यान ऑक्सिजन अभावी असंख्य रुग्णांना ऑक्सिजन शिल्लक नसल्याचे कारण देत इतर दुसऱ्या ठिकाणी रुग्णांना नेण्याचा सल्ला ग्रामीण रुग्णालयातून देण्यात आल्याचे नातेवाईक सांगत होते.
नाही करत आहे आणि त्यांना ऑक्सिजन पाहिजे, तर ऑक्सिजन ची गरज आहे.
त्यामुळे पेशंट कुठे चालू
91, 92 आहे त्यांचा ऑक्सिजन लेवल.
आता तुम्ही व्यवस्था काय करणार याची असं?
त्यांना बाहेर कुठल्या एखाद्या तिथे बेड अवेलेबल होते प्रायव्हेटमध्ये.
इथे रिझन काय सांगितलं?
ऑक्सिजन अवेलेबल नाही असं सांगताय, बेड पण उपलब्ध नाही असं सांगताय.
हे अतिशय गंभीर प्रकरण असल्याने याचे समाधानकारक उत्तर मिळावे तसेच उपलब्ध ऑक्सिजनचा साठा याबाबत माहिती मिळावी यासाठी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांसह शिवसैनिकांनी ठिय्या आंदोलनास सुरुवात केली. तरीही शिस्तप्रेमी नियम पालनकर्त्या येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी सर्वांना जुगारून आपली केबिन सोडली नाही. शेवटी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे हे आपल्या फौजपाट्यासह घटनास्थळी हजर झाले. शेवटी त्यांच्या अधिकारात देखील या गोष्टी बसत नसल्याने शेवटी त्यांनी विनंती वजा कायद्याने सर्वांना तक्रार दाखल करण्याची विनंती केली व कायद्याचा भंग होऊ नये यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या विनंतीला मान देत असताना रुग्णालयातून चक्र फिरले आणि गायब झालेले सिलेंडर परत रुग्णालयात दाखल झाले.
त्यात आणखी एक महत्त्वाचे म्हणजे ज्या रुग्णालयाची सर्वस्वी जबाबदारी अधीक्षिका म्हणून सांभाळणाऱ्या लहाडे यांच्या केबिनबाहेर उभ्या असणाऱ्या कर्मचारी चक्क मद्यधुंद अवस्थेत उभा होता. त्यावरही शिवसैनिकांनी आक्षेप घेत अशांच्या भरवशावर रुग्ण रात्रभर कसे सुरक्षित राहू शकतात असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. आणि उच्चशिक्षित आरोग्यतज्ज्ञ असलेल्या डॉक्टर वर्षा लहाडे यांनाच ती बाब कळू नये की कर्मचारी मद्यधुंद अवस्थेत येथे काम करतात, मग नक्की दिवसभर कॅबिनमध्ये बसून त्या करतात तरी काय, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला.
मी काय तिथं कुणाची बाजू घेतली, त्यांची काय घेतली का?
नाही, पण त्या धडधडीत खोटं बोलतात. 10 मिनिटापूर्वी पेशंट काढून दिले यांनी, बाईट पण घेतली. 4 वाजेपासून 10 मिनिटापूर्वी ऑक्सिजन पुरवठा दिला ना.
सिलेंडर याच्यातला फरक हाच मुद्दा आहे ना. कोण शुभम शुभमला विचार. हाच मुद्दा मी उपस्थित केला की उचलणाऱ्या जे तुमचे कामगार आहेत त्यांना भरलेला सिलेंडर आणि रिकाम्या सिलेंडरमध्ये फरक जाणवला. बोललो का नाही मी?
ठीक आहे, आता काय म्हणजे माझ्या तर डोक्याबाहेरचा खेळ आहे. काय विषय बोलावा असं इथं बसून राहिलं तर राजकारण होतंय. जे पेशंटला सोय पाहिजे ती होऊ नये, त्याला अडचण होऊ नये म्हणून आम्ही आपला आजपासून दर गोष्ट माघार घेऊन पेशंट नीट व्हायला पाहिजे. जाऊ द्या मरू द्या, विषय नका घेऊ, राजकारण नका करू. तोच विषय मी किती दिवसापासून आपला किती विषय सांगतो. हे दरवेळेस तुम्ही तक्रार केली का मी त्यांना सांगतो राजकारण
त्या दिवशी आमचा चंदन देशमुख आला ना, तर भाऊंनी त्या डॉक्टरला घेऊन त्याला माफी मागायला लावली. अजिबात सहन होणार नाही म्हणजे डॉक्टरांनी झालं. त्यांना डॉक्टरांना त्याच्या वतीने मी माफी मागतो. म्हणजे माझा माणूस चुकला असेल ना तर मी माफी मागतो.
मी माफी मागितली ना. तुम्ही वळवी डॉक्टरांना विचारा.
बोलणं करून दिलं नाही.
वळवी डॉक्टरांना तुम्ही विचारा.
नाही भाऊ, मला
मी त्यांना सांगितलं तर त्याच्या वतीने मी सुद्धा माफी मागतो.
तर काय करायला पाहिजे?
फक्त हे सुरळीत चालावं ही आमची भावना आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
पोलीस विभागाची पण ही भावना आहे की बाबा हे सुरळीत चालावं, जे पेशंट आहे ते नीट व्हावे, बरे व्हावे म्हणून आपण सगळा प्रयत्न करतो. परंतु आता त्यातलं टेक्निकल जे काय आहे ते आमच्या बी हातात नाही ना. आता बिल्डिंगच्या आतमधलं तर आमच्या हातात नाही.
तुमच्या नाही हातात, पण आता ज्यांच्या हातात आहे त्यांना जर
तर आम्हाला तो शब्द जो बोलले ना ते मिसअंडरस्टँडिंग झालं आणि भरलेल्या ऐवजी ना तो खाली सिलेंडर घेऊन गेला. हे जे ते काही स्पष्टीकरण देत आहे ना हे पटणार नाही सर. म्हणजे त्याला अजूनही त्यांना तो जो प्रकार चाललाय तो झाकायचा आहे. मॅडमनी बाहेर येऊन सांगावं का एवढे सिलेंडर शासनाकडून रात्री आले होते, याच्यापैकी 9 मिस झाले, गैरसमजुतीतून गेले, जे झालं. सर माझ्याकडे 15 कॉल रेकॉर्ड आहे, माझे आज 15 पेशंट.
नाही ऐका ना, मला काय म्हणायचं, तुमचं जे बी काय म्हणणं आहे ना तुम्ही ऑन पेपर द्या, तहसीलदारांकडे द्या, माझ्याकडे द्या. तुम्हाला काय अडचण येत ना त्याच्यावर आपण चौकशी करू, जे काय असेल त्याच्याप्रमाणे कारवाई करू.
सर आपल्याला नाईटला ड्युटी असताना आपण आता इथं तातडीने आलात.
बरं
आमची विनंती असं आहे, मध्ये मॅडम AC ऑफिसमध्ये बसले आहे, त्यांनी 2 मिनिटं येऊन इथं आले असते ना आम्ही 1 मिनिटात गेलो असतो.
हो, मी काय म्हणतो, एक काम करा साहेब, फक्त आमच्या समोर तुम्ही उभे राहा, आम्ही फक्त मॅडमला विचारतो, मॅडम आम्हाला याची माहिती सांगा, जे आम्हाला
आम्हाला फक्त माहिती
नाही,
उत्तर देणार आम्ही रिटर्न.
द्या, ऑन पेपरच मॅडमनी बाहेर यावं.
तुम्ही ऑन पेपरला द्या ना, रेशो रिसिव्ड घेऊन आपण त्यांच्याकडून,
मॅडम साहेब ह्या विभागाच्या प्रमुख त्या आहे.
ऐका ना, आपण त्यांच्याकडून रिसिव्ड घेऊ. तुम्हाला काय माहिती पाहिजे ना त्याची रिसिव्ड घेऊ.
हो
तुम्ही सकाळी या, नाही दिली माहिती तर माझ्याकडे या, मी त्यांच्याकडून माहिती घेऊन तुम्हाला पोहोचतो.
सर, ऑन पेपर आहे ना सर, ऑन पेपर द्यायला पण सगळे आता 3 पेशंट जर त्यांना सिलेंडर पाहिजे, ऑक्सिजन नाही म्हणून बाहेर ठेवलेले.
सर, पेशंट मरताय आता. सर, पेशंट मरताय, ऑक्सिजन नाही म्हणून बाहेर पाठवले. आता समोर 2 पेशंट आहे सर.
हो, नाही नाही, या सगळ्या गोष्टी आहेत ना.
उद्या पत्रकार पण आलेले त्यांना बी कळू द्या नेमकं काय चाललंय काय.
नाही आपल्याला आम्हाला या गोष्टींपेक्षा आम्हाला रिझल्ट सर एवढाच आहे. ते पेशंट ऑक्सिजन अभावी घेत नाहीये मध्ये. आज 2-3 पेशंट ऑक्सिजनमुळे गेले
9 सिलेंडर काय
सर. मी जवळचे आमचे पदाधिकारी नातेवाईक 3 तास झाले ऑक्सिजनच्या ॲम्ब्युलन्स मध्ये गणागणा फिरू राहिले, कोणतंच हॉस्पिटल घेत नाहीये. आणि इथले ऑक्सिजन तुम्हालाही माहिती आहे, ऑक्सिजनच्या बाहेर काळा बाजार चालू आहे. इथून जर आज रोज दुआ भारत सिलेंडर बाहेर जात असेल आणि इथले गायगरीब पेशंट ऑक्सिजन अभावी मरत असेल तर हा काय प्रकार आहे सर? हा गंभीर विषय आहे सर.
सर आपण पण हे आपण पण एखादी गोष्ट एखादं ठिकाण जर क्रिटिकल असेल तर तुम्ही तिथं जास्त लोक उभे करतात. हा सिलेंडर क्रिटिकल आहे, रेमडेसिवीर क्रिटिकल, तर साहजिक आहे त्या ठिकाणी 2 माणसं तुमच्या ॲडिशनल लावा, तिथं उभे करायचे, वॉच ठेवा, असंच विचार करणार ना.
इथून सिलेंडर जात आहे, रेमडेसिवीर का जात नसेल सर?
यावेळी या ठिय्या आंदोलनात युवा नेते उदय सांगळे, नगराध्यक्ष किरण डगळे, नगरसेवक शैलेश नाईक, पंकज मोरे, विजय जाधव, पिराजी पवार, तालुका प्रमुख सोमनाथ तुपे, गौरव घरटे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. SCN न्यूजसाठी विजय शितोळे.
आज आम्ही या ठिकाणी सिन्नर शहरातील नाशिक उपजिल्हा रुग्णालयामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते उदयभाऊ, जनसेवक राजाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उपस्थित राहिलो. विचारण्याचं कारण एकच आहे, सर्व राज्यामध्ये ऑक्सिजनचा तुटवडा भासतोय असं सांगितलं जातं, रेमडेसिवीरचा तुटवडा भासला जातो असं सांगितलं जातं, परंतु त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी काहीतरी उपाययोजना केल्या जातात आणि या ठिकाणीही भाऊंच्या माध्यमातून जवळपास एक लाईनमध्ये 14 सिलेंडरचं आयोजन करण्यात आलं होतं, परंतु आताच्या कंडिशनला जेव्हा आम्ही बघितलं फक्त 4 सिलेंडर चालू आहे, 9 सिलेंडर गायब आहेत. तर त्याबाबत आम्ही या ठिकाणच्या लहाडे मॅडम यांना आम्ही विचारण्यासाठी आलो आहोत की या ठिकाणचे 9 सिलेंडर कुठे गेले आहेत, भरायला गेलेत की कुठे गेलेत. पण आम्हाला कळायला माहिती नसतं, रात्री 9 वाजेला भरलेले 9 सिलेंडर या ठिकाणावरून गायब झाले. गायब झाले का मिसप्लेस झाले जे काय असेल ते, परंतु या ठिकाणी प्रशासन त्या ताकदीने किंवा त्या इच्छाशक्तीने बघत नाही. आणि आमच्याकडे जे काही पद्धत आमच्याकडे कार्यकर्ते म्हणून लोक फोन करतात की आम्हाला बेड उपलब्ध करून द्या, ऑक्सिजन उपलब्ध करून द्या, आणि आम्ही सांगतो की ऑक्सिजन नाही आहे, पण या ठिकाणी ऑक्सिजन गायब होता, ही शोकांतिका आम्हाला सांगावं लागते. आणि एक या शहराचे नगराध्यक्ष म्हणून असेल की आमचे कार्यकर्ते म्हणून जेव्हा आम्ही एखाद्या कार्यकर्त्यांना सांगतो की ऑक्सिजन नाही आहे, खूप मनाला वेदना होतात.
आणि या ठिकाणी सिलेंडर गायब होतात, एकदम प्रशासनाची एकदम निचाळ अशी परिस्थिती आहे. आमचा या ठिकाणचे कुठल्या प्रकारचा नर्स असेल, डॉक्टर असेल, कर्मचारी असेल, यांच्यावर कुठल्या प्रकारचा आमचा रोष नाही. ते त्यांचं काम हे व्यवस्थित प्रामाणिकपणे करताय. परंतु मला फक्त एवढंच एक मॅडमला सांगण्याचा एक उद्देश आहे की आपण जर ही गोष्ट क्रिटिकल आहे तर त्या ठिकाणी एखाद दोन माणसं जास्त ठेवून त्याच्यावर वॉच करणं गरजेचं आहे. आणि अशी गोष्ट आत्ता दिसते आणि याच्या आधी किती वेळा घडली हे माहीत नाही. जर बघितलं असेल सिन्नर शहरात या कोविड सेंटरमध्ये डेड रेशो जर तुम्ही चेक केला असेल तर खूप वाईट परिस्थिती आहे. आणि आज 5 जण एक्सपायर झाले, त्यामध्ये हे फक्त ऑक्सिजन न मिळाल्यामुळेच एक्सपायर झाले. जर कदाचित तेच जर 9 सिलेंडर आज उपलब्ध असते, त्याचे 9-5 जणांचे बळी ही वाचले असते. हा निष्काळजी म्हणायचा की काय माहीत नाही, परंतु याप्रमाणे जर काम करत असेल तर नक्की शोकांतिका आहे. या ठिकाणी डॉक्टर्स असेल, नर्स असेल, जे काही खाली खाली बॅकग्राऊंडवर काम करते व्यवस्थित काम करतायत, पण प्रशासनाचा होल्ड असेल हा खूप चांगल्या प्रकारचा नाही आहे. तरी त्वरित जेणे कोणी चोरीला नेले असेल किंवा निष्काळजीपणे उचलून नेले असेल त्याच्या व्यक्तीवर कारवाई करण्यात यावं असं मी या ठिकाणी मागणी करतो आहे. आणि लाडे मॅडम यांना विनंती करतो की आपण याच्यात जरा इन्व्हॉल्व व्हा, नाही तर एक दिवस वाईट येईल. आणि एवढंच मी नेहमी या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चा दर हा सिन्नरमध्ये आहे आणि शेकडो पेशंट गेल्या महिनाभरात या ठिकाणी दगावले. ह्या दवाखान्यातला गलथान कारभार यामुळं या ठिकाणी अनेक पेशंट, गोरगरीब पेशंट या ठिकाणी मृत्यूला त्या ठिकाणी सामोरे गेले. आज या ठिकाणी ऑक्सिजनच्या 9 सिलेंडर का 12 का 20 सिलेंडर, अजूनही आकडा हा क्लिअर नाही आहे, हे सिलेंडर या ठिकाणी चोरीला गेल्याचे समजते. आणि नंतर या ठिकाणच्या ज्या अधीक्षक आहे वर्षा लहाडे मॅडम, त्यांनी सांगितलं की ते सिलेंडर थोड्या वेळात येत आहे. सिलेंडर नाही, ऑक्सिजन नाही म्हणून आज इथले किमान 50-60 रुग्ण हे सिलेंडर ऑक्सिजन नसल्यामुळे यांनी बाहेर पाठवले आणि आज किमान 5 ते 6 रुग्ण या ठिकाणी मृत्यू पावले का त्यांचा ऑक्सिजन त्यांना पुरवठा न झाल्यामुळं. अशा पद्धतीने इथं जर सिलेंडरचा काळाबाजार जर होणार असेल, इथं रेमडेसिवीरच्या बाबतीत सुद्धा इथल्या शासकीय रेमडेसिवीर रुग्णांना न देता त्याच्यात 2 रुग्णांना 1 देऊन त्याच्यातला सेव्हिंग झालेले इंजेक्शन हे बाहेर 20-20 25-25 हजार रुपये दराने विकले जातात असं देखील निदर्शनास आलंय. सिटी स्कॅनवाले जे काही लॅबवाले लोक आहे त्या प्रत्येक सिटी स्कॅन मागं 500 रुपये आम्हाला इथं वर्षा लहाडे मॅडमला द्यावा लागतात असं स्पष्ट त्यांनी त्या ठिकाणी सांगितलंय. ज्यांना कोविड हॉस्पिटलची परवानगी लागती त्या प्रत्येक फाईलच्या मागं 25,000 रुपये अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केली जाते. मला वाटतं या काळामध्ये अतिशय भ्रष्ट कारभार या ठिकाणी सुरू आहे आणि आज या ठिकाणी आम्ही सर्व शिवसेनेचे नगरसेवक, नगराध्यक्ष, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालो आणि गेलेले सिलेंडर आणि मृत्यू झालेले लोक याची जबाबदारी कोण घेणार याची आम्हाला माहिती द्यावी यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी बसलेलो आहे.